द्रौपदीची अनोखी कथा. कथा सुरू होते प्राचीन काळातील एका अद्भुत यज्ञाने. द्रुपद नावाचा महान राजा होता. तो पंचाळ देशाचा अधिपती होता, पराक्रमी, पण अंतःकरणात अस्वस्थता घेऊन जगणारा, कारण त्याचे मन सतत एका विचाराने ग्रासलेले होते: द्रोणाचार्य विरुद्धच्या पराभवाची जळजळ. द्रोणाचार्याने अपमान करून पंचाळाचे अर्धे राज्य हस्तगत केले होते. त्या घटनेपासून द्रुपदाच्या मनात प्रतिशोधाची ज्वाला प्रखर होत चालली होती. द्रुपद रोज मनोमन देवांना हाक मारायचा, मला असा पुत्र हवा जो द्रोणाला पराभूत करेल आणि अशी कन्या हवी जी महान कार्यासाठी अवतरलेली असेल. या भावनांनी प्रेरित होऊन द्रुपदाने एक भव्य यज्ञ करण्याचा निर्णय घेतला. त्याने देशभरातील महान ऋषी मुनींना आमंत्रित केले. यज्ञकुंड पेटले. हवेत वेदघोषांचे निनाद घुमू लागले. अग्निदेवाच्या ज्योतींनी आकाश लालसर झळाळून गेले. यज्ञ जसजसा पराकोटीला पोहोचला तसतसा अद्भुत चमत्कार घडला. यज्ञकुंडातून दोन तेजस्वी व्यक्तिमत्वे प्रकट झाली. प्रथम एक तेजोमय कुमार, ज्याच्या डोळ्यात युद्धाची ज्वाला होती. हा होता धृष्टद्युम्न, जो पुढे द्रोणाचार्याचा वध करण्यासाठी जन्मलेला होता. आणि त्याचवेळी यज्ञकुंडातून सुगंधित फुलांच्या सुवासासह एक अद्वितीय कन्या प्रकट झाली. तिचे रूप इतके अद्वितीय होते की सर्व ऋषी, राजे व प्रजेने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले. तिच्या नेत्रात असामान्य तेज, तिच्या व्यक्तिमत्वात अद्भुत दिव्यता होती. जणू स्वर्गीय सौंदर्य पृथ्वीवर उतरले होते. ही कन्या होती द्रौपदी, जी पुढे पांडवांची पत्नी होणार होती आणि महाभारताच्या महाकाव्यातील सर्वात निर्णायक व्यक्ती ठरणार होती. प्रजा आनंदाने नतमस्तक झाली. ढोलताशे वाजू लागले. सर्वत्र जल्लोष पसरला. पण काही जणांच्या हृदयात प्रश्नही निर्माण झाला, ही कन्या कोणत्या भविष्यकथेसाठी जन्मली आहे? ऋषींनी त्यावेळी भाकीत केले, ही कन्या असामान्य आहे. हिच्या आयुष्यातील घटना महायुद्धाची दिशा ठरवतील. द्रौपदी हे केवळ एका राजकन्येचे नाव नसून ती आहे काळाची प्रेरणा. त्या क्षणापासूनच द्रौपदीचे जीवन नियतीच्या गूढ धाग्यांनी विणले जाऊ लागले. तिचा जन्म प्रतिशोधाच्या अग्नीतून झाला होता, पण तिचे भवितव्य केवळ एका घराण्यापुरते मर्यादित नव्हते. ती होती संपूर्ण आर्यावर्ताचे भविष्य बदलवणारी व्यक्ती. रात्रीचा गडद काळोख पसरला होता. हस्तिनापुराजवळील एका शांत गावातील शिवमंदिरात फक्त एकच दिवा लुकलुकत होता. मंदिराच्या भिंतींवर नृत्य करणाऱ्या सावल्या जणू एखाद्या गूढ रहस्याची कहाणी सांगत होत्या. त्या रात्री एक कोवळी कन्या, द्रुपदकन्या द्रौपदी, मनातल्या आकांक्षा घेऊन मंदिरात प्रवेश करते. तिच्या पावलांचा मंद आवाज दगडी फरशीवर उमटत होता. बाहेरच्या जगाला ती राजकन्या होती, शौर्याची, सौंदर्याची, वैभवाची प्रतीक. पण मंदिराच्या त्या पवित्र शांततेत ती फक्त एक हळवी, स्वप्नाळू मुलगी होती. द्रौपदीने शिवलिंगापुढे नतमस्तक होऊन दीर्घ श्वास घेतला. तिचे डोळे मिटले आणि अश्रूंनी गाल ओले झाले. तिने मनातल्या भावना शब्दात गुंफल्या, हे महादेव, मला असा पती हवा जो पराक्रमी असावा. मला असा पती हवा जो बलवान असावा. मला असा पती हवा जो धर्मप्रिय आणि नीतिमान असावा. मला असा पती हवा जो बुद्धिमान असावा. आणि मला असा पती हवा जो सुंदर असावा. शब्द बाहेर पडले, पण तिच्या अंतरातल्या ज्वालेमुळे तीच प्रार्थना तिने पुन्हा केली, पुन्हा केली. आणि असे करत करत 5 वेळा तीच मागणी तिच्या ओठांतून बाहेर पडली. त्या मंदिरातील वातावरण बदललं. दिव्याचा प्रकाश अधिक तेजस्वी झाला. घंटानाद जणू आपोआप झाला आणि शिवलिंगापासून एक गूढ प्रकाश किरण द्रौपदीवर पडला. त्या दिव्य प्रकाशातून उमटला महादेवांचा गंभीर स्वर, कन्ये, तुझी प्रार्थना व्यर्थ जाणार नाही. तुझ्या मनातील पाचही गुण तुला मिळतील, परंतु एका पुरुषात हे सर्व गुण नसतील. म्हणून तुला 5 पती लाभतील आणि प्रत्येक पतीमध्ये तुला तुझं स्वप्न दिसेल. हे ऐकून द्रौपदी दचकली. तिच्या डोळ्यात आश्चर्य तरळलं. 5 पती, हे कसं शक्य आहे? समाज काय म्हणेल? माझं आयुष्य कसं असेल? तिच्या मनात शंका उसळल्या. पण त्याच क्षणी महादेवांचा गंभीर पण आश्वासक स्वर पुन्हा घुमला, कन्ये, चिंता करू नकोस. या नियतीत एक महान कार्य दडलेलं आहे. तुझ्या पतींमार्फत धर्माचा विजय, अन्यायाचा पराभव आणि पापाचा नाश होईल. तुझं जीवन फक्त तुझं न राहता ते संपूर्ण आर्यावर्तासाठी प्रेरणा ठरेल. द्रौपदीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिला तिच्या जीवनाचा गूढ संकेत मिळाला होता. त्या क्षणी तिने समजून घेतलं की तिचं भविष्य केवळ तिचं नसून संपूर्ण महाभारताच्या कथा पुराणाचा आत्मा होणार आहे. काळ पुढे गेला. पांचाळ नरेश द्रुपदाने आपल्या कन्येचा स्वयंवर ठरवला. हस्तिनापूर आणि पंचाळ यांच्यात अनेक वर्षांपासून राजकीय संबंध टिकून होते. पण द्रौपदीच्या स्वयंवरामुळे जणू सर्व महत्त्वाच्या राज्यांचे राजकुमार, राजे आणि योद्धे एकत्र जमले होते. संपूर्ण पंचाळ नगरीत आनंदोत्सवाचे वातावरण होते. रस्त्यांवर तोरणे लावलेली होती. फुलांच्या रांगोळ्यांनी राजवाड्याचे प्रवेशद्वार सजवले गेले होते. नगरीतील लोकांच्या चेहऱ्यावर उत्सुकता, आणि आनंद स्पष्ट दिसत होता. अखेर त्यांना आपल्या राजकुमारीचा विवाह कोणाशी होणार हे पाहायला मिळणार होते. राजा द्रुपद यांनी भव्य सभा मांडली होती. त्या सभागृहात सोनेरी खांब, रत्नजडित आसनं आणि सुवासिक धूपाच्या सुगंधाने भारलेले वातावरण होतं. सर्व बाजूंनी नगारे वाजत होते, शंखध्वनी होत होता. सभेत हस्तिनापूरचे राजकुमार, कौरव, अनेक राजे महाराजे, अगदी श्रीकृष्ण आणि बलराम सुद्धा उपस्थित होते. सभागृहाच्या मध्यभागी एक प्रचंड धनुष्य ठेवलेले होते. ते इतके मोठे आणि जड होते की पाहणाऱ्याला फक्त पाहूनच आश्चर्य वाटावे. जवळच एक विशाल घडा ठेवलेला होता, ज्यामध्ये पाण्याने भरलेली थाळी होती. त्या थाळीत प्रतिबिंब दाखवणारा एक यंत्रणा ठेवली होती. त्या थाळीच्या वर एका फिरणाऱ्या चाकावर मासा बांधलेला होता. स्पर्धेची अट होती, धनुष्य चढवून बाण लावून त्या फिरणाऱ्या मासाच्या डोळ्यात नेम साधावा. राजा द्रुपदांनी उपस्थित पाहुण्यांना सांगितले, हे वीरांनो, आज तुम्हा सर्वांसमोर आमच्या द्रौपदीचा स्वयंवर आहे. जो या महान कार्यात यशस्वी होईल त्यालाच माझी कन्या पत्नी म्हणून मिळेल. सभेत एकच खळबळ उडाली. प्रत्येक योद्ध्याच्या नजरेत उत्साह आणि आत्मविश्वास दिसू लागला. याचवेळी सुवासिक फुलांच्या वर्षावात द्रौपदी सभागृहात आली. तिच्या रूपाची शोभा वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतील. गळ्यात रत्नजडित हार, केसात मोग्याची फुले, डोळ्यात आकर्षक काजळ. द्रौपदी इतकी सुंदर भासत होती की क्षणभरासाठी संपूर्ण सभा निःशब्द झाली. सर्व राजकुमार तिच्याकडे पाहतच राहिले. द्रौपदीने सभेत उभ्या असलेल्या सर्व वीरांकडे नजर टाकली, पण तिच्या डोळ्यात एक वेगळा शोध होता. ती एखाद्या विशिष्ट व्यक्तीची वाट पाहत असल्यासारखी वाटत होती. सभागृहात प्रथम अनेक बलाढ्य राजकुमारांनी प्रयत्न केले. कौरव राजकुमार दुर्योधन, शकुनी यांचे पुत्र काशीराज, सिंधुराज, सर्वांनी एकामागून एक धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, पण ते धनुष्य एवढे जड होते की त्यांच्यापैकी कुणालाही ते उचलता आले नाही. कुणी ते उचलले तरी बाण चढवता आले नाही. कुणी बाण चढवला तर नेम साधता आला नाही. सर्वत्र कुजबुज सुरू झाली. ही स्पर्धा इतकी कठीण आहे की कुणालाही यश मिळणार नाही असे दिसते. याचवेळी एका कोप्यात बसलेले पांडव ब्राह्मणाच्या वेशात हे सर्व पाहत होते. त्यांनी अद्याप आपली खरी ओळख कुणालाही सांगितली नव्हती. अर्जुनाच्या मनात मात्र एक ठाम निर्धार होता, मी हे धनुष्य नक्की उचलणार. हे कार्य माझ्याशिवाय कुणाकडून होणार नाही. अर्जुन उभा राहिला. ब्राह्मणाच्या साध्या वेशात असल्याने त्याच्याकडे फारसे कोणी लक्ष दिले नाही, पण त्याच्या डोळ्यातला आत्मविश्वास वेगळाच होता. तो हळूहळू त्या विशाल धनुष्यापाशी गेला. त्याच्या प्रत्येक पावलात एक दृढ विश्वास होता. सभेत गोंधळ सुरू झाला. हा ब्राह्मण हा कसला प्रयत्न करतोय? याला हे धनुष्य उचलता येईल का? अर्जुनने शांतपणे धनुष्याला स्पर्श केला. एका क्षणात त्याने ते सहजतेने उचलले. सभेत एकच श्वास रोखला गेला. सर्वांना धक्का बसला. नंतर त्याने सहजतेने बाण चढवला आणि थाळीतल्या पाण्याच्या प्रतिबिंबाकडे पाहत फिरत त्या मासाच्या डोळ्यावर नेम साधला. एकाग्रतेच्या क्षणात सभागृह अगदी शांत झाले. केवळ अर्जुनाच्या बोटांनी सुटणाऱ्या बाणाचा आवाज झाला आणि पुढच्याच क्षणी तो बाण नेमक्या मासाच्या डोळ्यात जाऊन लागला. सभागृहात एकच गजर झाला, जय जय, हा विजयी झाला. द्रौपदीच्या चेहऱ्यावर स्मित झळकले. तिने पुष्पहार उचलला आणि अर्जुनाकडे चालत गेली. सभेतले राजे आणि कौरव संतापाने पेटून उठले. ही स्पर्धा अन्यायाची आहे. ब्राह्मणाला कशी काय परवानगी दिली? राजा द्रुपद, हा अन्याय आहे. पण कृष्ण शांतपणे उभे राहिले आणि म्हणाले, ही स्पर्धा सर्वांसाठी खुली होती. जो पात्र ठरेल त्यालाच द्रौपदी पत्नी म्हणून मिळणार आहे. अर्जुनाने आपले कौशल्य सिद्ध केले आहे. हा न्याय आहे. द्रौपदीने अर्जुनाच्या गळ्यात हार घातला. सभेत पुष्पवृष्टी झाली. पांडवांच्या मनात आनंदाचे वातावरण पसरले. द्रौपदी अर्जुनाची वधू होणार हे जाहीर झाल्यावर अनेक राजे संतापले. द्रुपदाच्या सभागृहात वातावरण चिघळले. काही राजांनी तर युद्धाला सज्ज होण्याची धमकी दिली, पण अर्जुन आणि भीम यांनी मिळून सर्व राजांना नमवले. शेवटी कृष्णाच्या मध्यस्थीने हा संघर्ष शांत झाला. पांडवांनी द्रौपदीचा स्वयंवर जिंकला होता. अर्जुनाने माश्याला लक्ष्यभेद करून द्रौपदीचा हात जिंकला आणि विजयी मुद्रेने तिला घेऊन आपल्या भावांकडे आला. पाचही पांडवांचे हृदय आनंदाने भरून आले होते. विजयाचा जल्लोष, आत्मविश्वास आणि स्वतःसाठी मिळालेली सुंदर, गुणी आणि सुसंस्कृत पत्नी हे सारे त्यांच्या जीवनातील नव्या पर्वाचे आरंभ होत होते. अर्जुनाने आई कुंतीच्या घरी प्रवेश केला. त्याच्या डोळ्यात अपार आनंद होता. तो आत शिरताच त्याने उत्साहाने आवाज दिला, आई, आज आम्हाला एक अद्भुत रत्न मिळालंय. पहा, आम्ही एक अमूल्य वस्तू घेऊन आलो आहोत.
कुंती त्यावेळी घरकामात मग्न होती. ती धान्य निवडत होती. तिचं लक्ष पूर्णपणे दाण्यांवर होतं. अर्जुनाचा आवाज तिला ऐकू आला, पण तिचं मन कामात गुंतलेलं असल्याने तिने मागे वळून पाहिलं नाही. तिने सहजतेने उत्तर दिलं, जे काही मिळालं आहे ते सगळ्यांनी वाटून घ्या मुलांनो. या शब्दांमध्ये आईचं प्रेम, न्याय आणि समानता दडलेली होती. कुंतीला वाटलं, मुलं कदाचित काही फळं, काही अन्नधान्य किंवा मौल्यवान वस्तू घेऊन आली असतील. म्हणूनच तिने नेहमीप्रमाणे आदेश दिला, सर्वांमध्ये वाटून घ्या. पण त्या क्षणी अर्जुन, भीम, नकुल, सहदेव आणि अगदी युधिष्ठिरही स्तब्ध झाले. त्यांच्या अंगावर जणू कुणीतरी वीज कोसळली होती. कारण त्यांनी आईला जे आणून दाखवलं होतं ते साधं धान्य नव्हतं, फळं नव्हती किंवा दागिनेही नव्हते. ती होती द्रौपदी, एक राजकन्या, स्वयंवरातील विजेती आणि आता अर्जुनाची पत्नी. आईच्या आदेशाचा अर्थ त्यांच्या हृदयात धसकन बसला. सगळ्यांनी मिळून द्रौपदीला वाटून घ्या, म्हणजेच तिला सर्वांनी पत्नी म्हणून स्वीकारा. क्षणभर वातावरणात प्रचंड शांतता पसरली. द्रौपदीच्याही डोळ्यात संभ्रम होता. अर्जुन आणि पांडव एकमेकांकडे पाहू लागले. युधिष्ठिर, जो नेहमी आईचा आज्ञाधारक, धर्मप्रिय होता, त्याने गंभीर आवाजात सांगितलं, आईची आज्ञा मोडणं हे पांडवांना कधीच शोभणार नाही. जर आईने असं म्हटलं आहे तर तिच्या आदेशाचा आदर केला जायलाच हवा. भीम, ज्याचा स्वभाव जोशपूर्ण होता, तोही क्षणभर शांत झाला. नकुल सहदेवही गोंधळले होते. अर्जुनाचं मन द्रौपदीकडे ओढलं जात होतं, पण आईच्या वचनाला तोड देणं त्याला अशक्य होतं. संपूर्ण सभेत चर्चा रंगली. हस्तिनापुरात आणि पंचालात कुजबुज सुरू झाली. ही कसली प्रथा आहे? एका स्त्रीला पाच पती, हा धर्माचा अपमान आहे का? राजे महाराज, ऋषीमुनी, सभासद सर्वच आश्चर्यचकित झाले. कुणाला हे योग्य वाटत नव्हतं, कुणी विरोध करत होतं, तर कुणाला हे पांडवांवर आलेलं अडचणीचं वरण वाटत होतं. पण या सर्व संभ्रमाच्या वातावरणात अचानक व्यासमुनी प्रकट झाले. त्यांचा तेजोमय चेहरा, शांत डोळे आणि गहन आवाजाने साऱ्यांना थक्क केलं. व्यासमुनी म्हणाले, हे घडलेलं आहे ते योगायोगाने नव्हे. द्रौपदीला पाच पती मिळणे हे पूर्वनिश्चित आहे. हे महादेवांच्या वरदानामुळे आहे. सभेत कुजबुज थांबली. सगळ्यांचे कान व्यासांच्या शब्दांकडे लागले. ते पुढे म्हणाले, द्रौपदीने महादेवांची कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या मनात अशी इच्छा होती की मला असा पती मिळावा ज्याच्यात पराक्रम असेल, धर्मनिष्ठा असेल, सौंदर्य असेल, विद्वत्ता असेल आणि सामर्थ्य असेल. तिने अशी 5 इच्छा व्यक्त केली. महादेवांनी तिला वर दिला, तुला असे 5 पती मिळतील जे या 5 गुणांचे मूर्तिमंत स्वरूप असतील. आणि आज ते वर सत्यात उतरलं आहे. म्हणूनच द्रौपदी 5 पांडवांची पत्नी होईल. हे दैवी नियोजन आहे. हे धर्मविरोधी नाही, उलट हा धर्माचाच भाग आहे. व्यासांच्या शब्दांनी सगळ्यांच्या मनातील शंका दूर झाल्या. पांडवांनी आई कुंतीच्या आज्ञेचं पालन केलं. द्रौपदीनेही हे नियती मानून स्वीकारलं. त्या दिवसापासून द्रौपदी 5 पांडवांची समान पत्नी झाली. पण तिचं मन मात्र सतत प्रश्न विचारत राहिलं. हे माझं नशीब आहे का, की माझ्या प्रार्थनेचं उत्तर आहे? प्रत्येक पांडवामध्ये तिने एक वेगळं रूप पाहिलं. युधिष्ठिरात तिला धर्मप्रिय राजा दिसला. भीमात तिला अपार बल आणि करुणा दिसली. अर्जुनात तिला पराक्रमी वीर दिसला. नकुलात तिला सौंदर्य आणि आकर्षण दिसलं आणि सहदेवात तिला ज्ञान व बुद्धिमत्ता दिसली. अशा रीतीने द्रौपदीला तिचं स्वप्न 5 वेगवेगळ्या रूपात पूर्ण झालेलं दिसलं. पांडवांनी आपला वनवास संपवून परतताना अनेक संकटांना सामोरे गेले, पण त्या प्रत्येक संकटामध्ये द्रौपदी हिचा अढळ विश्वास, तिचं धैर्य आणि तिची मानसिक ताकद हेच त्यांचं खरं बळ ठरलं. द्रौपदीसारखी स्त्री केवळ पत्नी नव्हती, ती एक मार्गदर्शक होती, एक प्रेरणा होती आणि पांडवांच्या विजयाची खरी मूळ कारण होती. महाभारतात जेव्हा जेव्हा धर्म आणि अधर्माचा संघर्ष झाला, तेव्हा द्रौपदीच्या अश्रूंनीच त्या युद्धाला खरा अर्थ दिला. तिच्या अपमानामुळे कुरुक्षेत्राची ज्वाला प्रज्वलित झाली आणि धर्माचा विजय निश्चित झाला. ही कथा आपल्याला दाखवते की स्त्रीची शक्ती केवळ सौंदर्य किंवा भावनांमध्ये नाही, तर तिच्या धैर्यात, तिच्या निर्णयक्षमतेत आणि तिच्या आत्मविश्वासात आहे. द्रौपदीच्या आयुष्याने आपल्याला शिकवलं की कितीही संकट आली तरी जर मनात विश्वास असेल आणि धर्माचं साथ असेल तर विजय निश्चित आहे. शेवटी द्रौपदीचं संपूर्ण आयुष्य हे एका दिव्य संदेशासारखं आहे. धर्माच्या मार्गावर चालणाऱ्याला कितीही परीक्षा द्यावी लागली तरी शेवटी विजय त्याचाच होतो. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.